नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या रेसिपीमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय बासुंदी किती छान घट्टसर अशी तयार झाली आहे बघा. चला तर बघूया बासुंदी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. बासुंदी बनवण्यासाठी आपण अर्धा वाटी साखर घेतली आहे, सहा बदाम बारीक चिरून घेतले आहेत, सहा काजू बारीक चिरून घेतले आहेत, सात ते आठ काड्या आपण केशरच्या घेणार आहोत, एक चमचा वेलची पूड घेतली आहे आणि सुक्या गुलाबाच्या पाकळ्या ह्या सजावटीसाठी आपण घेतलेल्या आहेत. बासुंदी बनवण्यासाठी आपण एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये दीड लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. त्यात आपण गॅस चालू करून गॅसवर गरम करत ठेवलंय. दूध गरम होत असताना दुधावरती जी साय जमा होते ती चमच्याच्या साहाय्याने दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, त्यामुळे बासुंदी छान घट्ट तयार होते. दुधाला एक छान उकळा येईपर्यंत दूध चमच्याच्या साहाय्याने चांगलं ढवळत राहायचंय. दुधाला चांगला उकळा आलेला आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि पाच पाच मिनिटांनी दुधावर जी जमा होणारी साय आहे ती दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मंद आचेवर दूध आटत असताना आता त्यामध्ये सात ते आठ काड्या केशरच्या घालून घ्यायच्या, म्हणजे बासुंदीला छान रंग येईल. बारीक चिरून घेतलेले काजूचे काप आणि बारीक चिरलेले बदामाचे काप सुद्धा दुधामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे दूध आटताना काजू आणि बदामाचे काप छान शिजतील. दूध आटवत असताना भांड्याला जी साय लागलेली असते ती दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मंद ते मध्यम आचेवर दूध आटवायला ठेवून दहा ते पंधरा मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकताय आपण दीड लिटर दूध घेतलेलं होतं ते आता एक लिटर दूध झालेलं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला बासुंदी किती प्रमाणात गोड हवी आहे त्यानुसार साखर घालून घ्यायची. इथे मी अर्धा वाटी साखर घालते, एक चमचा वेलची पूड घालते. तुम्हाला अशा प्रकारे जर आटीव दुधाची बासुंदी करायची नसेल तर तुम्ही यामध्ये खवा घालून सुद्धा बासुंदी तयार करू शकताय. अजून दहा मिनिटं मंद आचेवर आपल्याला दूध आटवून घ्यायचंय. मंद आचेवर दूध आटवून घेऊन बासुंदी छान घट्टसर अशी तयार झाली बघा.
आणि बासुंदीला रंग सुद्धा छान आलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. बासुंदी कोमट होईपर्यंत चमच्याने असं ढवळत राहायचंय, त्याच्यावर साय जमा होऊ द्यायची नाहीये. आणि नंतर ही बासुंदी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. बासुंदी आपण फ्रीजमध्ये छान थंड करून घेतली आहे. तुम्ही बघू शकताय बासुंदी छान घट्टसर अशी तयार झाली आहे बघा, एकदम छान तयार झाली बासुंदी आपली. आणि वरतून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवली. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.